नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि बघा, मखर विकर सो सोडून झालेला आहे आणि आत्ता हा ब्लॉग बनतोय ना, हा मुंबईच्या गणपतींचा ब्लॉग बनतोय, कारण का मुंबईला चाललो आहे आता गणपती बघायला. आता निघतोय, तीन वाजलेत, आता निघणार आहे आम्ही सगळी गावातली पोरा आणि मग जाऊ मुंबईचं दर्शन करू मस्त की आणि बघू आज किती गणपती बघायला भेटतात ते. आता आत्ता निघतोय म्हणजे उद्या आम्ही सकाळी सात आठपर्यंत घरी येणार आहे. तर आता मी निघतोय, आता जातोय रोडवर, किती पोरं येतात बघूया. तर मी घरातनं ब्लॉग चालू करतोय, कारण का गेल्यावर डायरेक्ट पनवेलला भेटू आपण, कारण का आता गणपतीच्या गाड्या एवढ्या सुटल्यात ना की बोलू नका, गाडीत बसायला पण जागा नाही, एवढी गाड्या तर भरलेल्या येतात. तर गाड्यात काही करता आला तर करेन, नाही तर आपण डायरेक्ट पनवेललाच भेटू, पनवेलला डायरेक्ट चालू करू पनवेलपासनं. आता बघूया किती पोरं येतात, मग पो किती पोरं आपले आहेत ते बघू आणि मग दाखवतो तुम्हाला मुंबईत दर्शन गणपतींचा. चला मग राहा कंटिन्यू आपल्यासोबत. आता पनवेल स्टेशनला पोहोचलेलो आहे आम्ही आणि आता ट्रेन पण आलेली आहे आणि बघा आपली पब्लिक पब्लिक फुल आहे आणि राहुल भाई आमचा आले कल्याणवाले आणि सगळी पोरं आलेली आहेत आणि ट्रेन आलेली आहे. हा या आणि आमचा शियोग सगळ्यांचा लाडका. चिंतामणीचा लाडका. चला आता ट्रेन आले, नंतर भेटू आपण. चला मुंबई दर्शन, चला चला निघले. आता आमची ट्रेन सुटलेली आहे, आता जस्ट सुटले आणि पब्लिक आपली इथं बसलेली आहे. हे बघ नवीन आहे यो, नवीन आहे यो, यो यो नवीन आहे मोठा. तर भेटू पुढे पुढे भेटतो राहू आपण आणि पूर्ण गणपती जितका गणपती बघता येतील ना तेवढं तुम्हाला दाखवतं. आणि आता हे बघा बघा भात बाजारच्या राजाचे आता दर्शन घेतोय आम्ही आणि पहिलाच दर्शन आमचा भात बाजारचा बाजार आहे आणि बघा पाठीत आपला गणपती आहे. पहिला गणपतीचा दर्शन झालाय भात बाजारचा. आता पोरं आपले आहे तिथंच. तर चला आता सुरुवात झालेली आहे दर्शनाची, तर भेटू ना. आता आम्ही भात बाजारचा राजाचा दर्शन घेतलाय आणि आता आम्ही पुढे चाललोय. आता पुढचा कुठला दर्शन होतोय तो माहिती नाही, पण पुढे चाललोय. आणि आपली पोरा कधीच नाही चेहरा स्माईल कधीच नाही मोठा.
काय स्माईल नाही.
जो जोपर्यंत ती हो नाही बोलत तोपर्यंत.
हा दुसरा भात बाजारचा राजा दुसरा, हा हा दुसरा गणपती बघितलाय. आता किती आहेत भात बाजारमध्ये बघू आपण. चला आता आम्ही उंबरखाडीच्या राजाजवळ बसलेलो आहे. मी की ना मी बसलोय, बाकीचा फोटोशूट करतात. आणि गण हे बघ पिके पाटील आपला आणि उंबरखाडीच्या राजाजवळ बसलेलो आहे. इकडे फोटोशूट चाललाय आणि हे बघा आणि मंडळी सगळी फोटो काढताय. तोपर्यंत बसलोय आम्ही. तर भेटू थोडे.
रचला होता तो आगमनासाठी आणि त्याच्यानंतर गोविंदाच्या दिवशी बऱ्याच वेळा सात थर रचले होते.
डोंगरीचा राजा, डोंगरीच्या राजाजवळ आलोय आता दर्शनाला.
जरा घाई गडबड करू नका, थोडीशी घाई गडबड करू नका.
दर्शन घेतोय डोंगरीच्या राजाचा. चला काय द्या. आता खेतवाडीचा पहिला गणपती बघितला. आता खेतवाडीच्या सगळ्या गल्ल्या बघायच्या आहेत आम्हाला. आणि आताशी सुरुवात झाली खेतवाडीची. पहिला गणपती मस्त बघितला. आता इच्छा तर लाईनच आहे, पूर्ण पूर्ण लाईन बघायची आहे गणपतींची. चला आता खेतवाडीची सहावी गल्ली बघतो आम्ही. आता भरपूर गल्ल्या आहेत अशा खेतवाडीच्या. तर आम्ही डायरेक्ट लास्टलाच भेटतो तुम्हाला. हा आला आला फोन आणि शिवपाटील बरोबरच आहे. तर डायरेक्ट खेतवाडीचा गणपती बघूया आणि लास्टला भेटतो, कारण का ब्लॉग जाम मोठा होणार आहे हा, तर भरपूर मोठा होणार आहे. तर आपण नुसतं गणपती बघूया. आणि संदेश पाटील आमचा दमला आहे.
डांबाचा त्याचा प्रश्नच काय,
हा दमलास तू ग बस.
आम्ही कशाला दमलो?
मग मग माना आता टाका लागले.
माना का आला.
आमचा संदेश पाटील दमला आत्ताशी. खेतवाडीची गल्ल्या चालू आहेत. ए बघ, ए संध्याबाई, संध्याबाई आताच दमला.
आता आम्ही खेतवाडीचं गणपती सगळे बघितलेले आहेत, सगळे नाही अर्धेच बघितले आहेत. अर्ध्याला भरपूर गर्दी होती तर अर्धेच बघितले आम्ही. आणि आता चाललो चिंचपोकळीला. चिंचपोकळीचे आता राहिलेले आहेत थोडेफार, तर ते बघू. आणि खेतवाडीचे भरपूर बघितले, ते व्हिडिओ बघा तुम्ही, मस्त मजा आली. आणि आता चालू चिंचपोकळी, तर चिंचपोकळीला गणपती बघायचे आहेत. तर आता चला पुन्हा नाईट घालवायची आहे आपल्याला. तर लास्टपर्यंत राहा कंटिन्यू, ब्लॉगला मजा येईल तुम्हाला. चला जास्त काय मोठा करत नाही मी ब्लॉग, तर भेटू चिंचपोकळी डायरेक्ट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा के चिंचपोकलीला आलोय, फुल गर्दी तुफान. आता वलक निघतंय, काहीच नाही, काहीच नाही. काय फुल गर्दी आहे चिंतामणीला. भेटतंय का नाही भेटतंय दर्शन, वलक निघतंय का निघतंय. हे बघा, हे बघ वलक वालक काय काय नाही उपयोगाचं. हे बोलवा उडगेला दर्शनाला किती बघा, राडा राडा भक्तांचा फुल राडा झालेला आहे. आणि थोबारा बघा भक्तांची,
आणि भक्तांच्या
बेहाल झाले बेहाल. गर्दी बघा फक्त, गर्दी बघा, फुल बेहाल.
ठिकाणी चिंचपोकळी चिंतामणीच्या भक्तांचे अतोनात हाल झालेले आहे.
हा बेकार अवस्था, खतरनाक बेकार अवस्था झालेली आहे. अर्धी पब्लिक गेली दर्शन करून, अर्धी पब्लिक इथं अटकले. हा ही बघ काय, जय जगन्नाथ. भाविक भक्त, चिंतामणीच्या भाविक भक्त, फुल लोड, कायच टेन्शन नाही. घर चिंतामणी आई जाऊ, आवाज निघाला. राडा झाला राडा. लालबागने रेकॉर्ड ब्रेक केला, रेकॉर्ड ब्रेक. लालबागने रेकॉर्ड ब्रेक केला, रेकॉर्ड ब्रेक. एक पण नाही दर्शन करून दिलं आम्हाला, एक पण दर्शन नाही, एक पण दर्शन करून दिला नाही. आता बहुतेक आम्हाला घरात जायची वेळ आलाय. चपला तर चपला गेला, या बघा चपला चोरीला गेल्या, चपला चोरीला आमच्या. जाऊ द्या आता काय बोलशील. चला आता भेट पुढचे गणपती बघता. थांब, ठीक आहे व्हिडिओ. नमः पार्वती पते हर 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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती. दोन किलोमीटर आम्हाला रस्ता चुकवलेला आमच्या सुयोग पाटीलनी. दोन किलोमीटर पुढे आलोय आम्ही, रस्ताच चुकवला. एवढे वर्ष गणपती बघायला येतोय पण ऐकतच नाही दुसऱ्यांचा, शेवटी स्वतःचा खरा. हा इथं मी बिन चपलाशी आहे, दोन किलोमीटर चालू झालंय पुढं ना. आता मला सांगते होतं पाय दुखायला लागलंय. आता बोल.
आता काय बोलू इथं, काय इथं तोंडाचे शब्द आहे नाही तिकडे.
आणि सगळ्यांची अवस्था बघायची, सगळं बसलं, सगळं बसलं, फुल दमलं.
या ठिकाणी पाऊस पडत असल्यामुळे थोडे रेस्ट चालू आहे.
काय नाही, असं काय नाही, पाऊस पडवता थोडीशी दमलन सगळं. पाऊस पडण्याचा बहाणा आहे फक्त, पाऊस पडतोय पण बहाणा आहे, सगळं दमलन. तर तुम्हाला काय अवस्था दाखवू आमची. आता चाललोय, आता परेलला चाललोय ना, आता परेलला चाललोय. परेलचे दोन गणपती राहिलेत, आता दोन गणपती ते बघू आणि मग घरी निघू. चला घ्या, कंटिन्यू राहा पुढं. आता गणेश गेली तर राजा बघून आलोय मी आता जस्ट. आणि आता आम्ही पण परेलचा राजा बघायला आलोय आणि आता जस्ट पोचलोय. आणि आता तुम्हाला प- परेलचा राजाचा दर्शन देतो. आता भरपूर दमलोय, आमची शिवगने वाट चुकवलेली आहे. तर आता चला परेलचा राजा बघायला जाऊ.
नरे पार्कला पा पोवल्या खावाला आलं, पोवल्या खावाला. हे पण दोघ जण पोवल्या खातात. ए मस्त आहे का पोले? मे हो मस्त पोले आहे काय? हा ना, मग जेवण करून घेतला. आणि सगळे आराम करताना आता इथं हे बघा, सगळं आराम करायला बसलं. आता फक्त शेवटचा एक राहिलाय आणि मग घरी निघू आम्ही. नाही एक आहे ना आता, अरुण दत्तेचा आहे ना, अरुण दत्तेचा एक करायचा आहे. अरुण दत्तेचा झाला का नाही मग घरी निघू. तोपर्यंत राहा, सोबत राहा. <clears throat> चला आता परेरचे गणपती संपलेले आहेत. आता कुठं जायचं आता एक्झॅक्ट माहिती नाही. आता डायरेक्ट स्टेशनला जायचं आहे की आधी गणपती बघायचं आहे काय माहिती नाही. तर लास्टपर्यंत राहा तुम्ही, तुम्हाला दाखवतो आधी कुठे जायचं असलं तर. आता आम्ही तर परेरचे लास्ट गणपती बघून घेतलेला आहे. तर आता चला जातोय पुढं आता आम्ही. चला फायनली घरी आलोय. साडेनऊ वाजलं, साडेनऊ वाजता आलोय आत्ताचे. आणि पोराई भाज्या बिज्या खाल्या मस्त पैकी, नाश्ता बिष्टा केला आणि ब्लॉगचा एंड इथं करतो. चला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा का विसरू नका आणि भेटू नंतर.